जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक थोडंसं मार्गदर्शन होऊ शकतं, एक तुम्हाला मोटिवेशन भेटू शकतं, सकारात्मक ऊर्जा मिळू शकते. ठीक आहे, कारण की माझे विद्यार्थी सतत निगेटिव्ह विचार करत राहतात हे मला खूप दिवसांपासून कळत आहे. एक एक मार्क राहिला, एक एक प्रश्न चुकतोय, एक एक काही वेळा असं होतं की एखाद्या लेक्चरमध्ये सलग काही प्रश्न चुकतात, सराव करताना काही वेळा प्रश्नांची चुकायची शक्यता जास्त घडत येते किंवा होत आहेत काही सिली मिस्टेक्स, तर ह्याच्यामुळे होतंय काय, नकारात्मक ऊर्जा येते, निगेटिव्हिटी येते आणि जेवढं काय करतोय आपण त्यावर पालथ्या गड्यावर पाणी फिरतोय, है ना, म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तुम्हाला की पोलीस भरतीमध्ये पहिल्याच प्रयत्नात First Attempt मध्ये कसं पास व्हायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये खाकी हवी आहे तर तुम्हाला काही साधारण गोष्टी त्यावर व्यवस्थित लक्ष ठेवायला लागेल आणि काही अशा गोष्टी आहेत ज्या व्यवस्थित फॉलो कराव्या लागतील, है ना. तर सगळ्यात महत्वाचं, पोलीस भरती एका वर्षामध्ये होऊ शकते, नाही होऊ शकत का? होऊ शकते. पहिल्या अटेम्प्ट मध्ये नाही होऊ शकत का? होऊ शकते. का होऊ शकते? पोलीस भरतीमध्ये सब्जेक्ट किती आहेत? 4. कोणते आहेत? मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि GK GS, ज्याला तुम्ही सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान म्हणता, हो ना. मग आता ह्याच्यातले किती विषय तुम्ही शाळेत शिकलेत? तर मराठी व्याकरण शिकलेलो आहोत मॅडम आम्ही, बरोबर आहे, गणित देखील शिकलेलो आहोत आणि GK GS देखील शिकलोय. राहिला प्रश्न बुद्धिमत्ता या विषयाचा, जे आपण दररोज काही ना काही त्याबद्दल आपल्यासोबत त्या गोष्टी घडत राहतात, है ना. त्याच्यानंतर जर तुम्ही 5वी किंवा 8वीची स्कॉलरशिप दिली असेल तर तिथे तुमचं बुद्धिमत्ता व्यवस्थित क्लिअर झालेलं असेल. मग आता फक्त 4 विषयांचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. त्याच्यातल्या त्याच्यात जो अभ्यास आहे तो लिमिटेड आहे, त्याच्यापेक्षा बाहेर तसं प्रश्न विचारले जात नाही. आपला अभ्यासक्रम MPSC चा अभ्यासक्रम जो आयोगाने सेट केलेला असतो त्याच्यामध्ये खूप फरक आहे. आपल्याला आपला अभ्यासक्रम पोलीस भरतीचा कसा आहे, एक वर्तुळ आपल्याला आखून दिला आहे, या वर्तुळामध्ये जेवढे येतील तेच प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. बरं चला, मी म्हंटल 1 ते 2 प्रश्न बाहेरचे येतात, येऊ देत, 2 काय 3 प्रश्न बाहेरचे येऊ देत. 100 मार्कापैकी जर 97 मार्काचे प्रश्न तुमच्या हातामध्ये आहेत तर त्या 3 प्रश्नांकडे का लक्ष द्यायचंय? तुम्ही ऍज अ पर्सन किंवा विद्यार्थी काय करता? 97 मार्काकडे लक्ष न देता त्या 3 मार्काकडे लक्ष देता आणि हातचा पहिला अटेम्प्ट घालवता. मग हातचा पहिला अटेम्प्ट गेल्यावर आमचे कारण, आपण लिस्ट बघूया तुमच्याकडनं कारणांची काय काय लिस्ट येते किंवा येऊ शकते. सगळ्यात महत्वाचं, माझा पहिलाच अटेम्प्ट होता. दुसरं कारण, पेपर थोडासा कठीण होता. तिसरं कारण, माझा टाइम मॅनेज झालाच नाही, मला समजलंच नाही. चौथं कारण, माझा सगळा पेपर सोडवून झाला होता पण गोळे रंगवायला वेळच नाही भेटला. पाचवं कारण, मला वाटले मी सगळे गोळे रंगवलेत पण चुकून माझ्याकडनं अदले मधले मिस झाले होते. सहावं कारण, माझ्या कास्टमध्ये जागा कमी होत्या. सातवं कारण, मला भेटलं होतं, मी वेटिंगवर होतो किंवा होती, पण काय झालं, माझ्या जागी जो पण वेटिंगवर होता त्याच्या वयामुळे त्याला भेटलं, हा ना. ते झालं लेखीचे कारण. मग आता अजून कारण ग्राउंडचं, माझ्या वेळेला काहीतरी त्यांनी घोळ केला, माझे मार्क लिहिताना असेच लिहिले, चुकूनच लिहिले, असेलही सत्यता. मी हे म्हणत नाही 100% खोटंच बोलतात आणि सगळेच विद्यार्थी खोटं बोलतात असं मी म्हणत नाही, पण ज्याला यशस्वी व्हायचं असतं ना तो कारण सांगत नाही, तो कारण शोधत नाही, ते का घडलं आहे हे स्वतःपुरतीच ठेवतो आणि त्याच्यावर काम करून लगेचच आपलं स्वप्न पूर्ण करतो, है ना. मग गोळा फेकताना असंच झालं, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, आम्हाला उपाशी ठेवलं गेलं, आमच्यामध्ये एनर्जीच नव्हती, हे सगळं आहे रे. मी म्हणत नाही ह्या सगळ्या गोष्टी नाही आहेत, आहेत आणि असायलाच पाहिजे असं पण मी म्हणणार नाही. आहेत त्या गोष्टी. आता आपल्याला स्वप्न पूर्ण करायचंय म्हणजे असं नाही ना की आईने चपाती दिलीये, आयतं बनवून आम्ही आपल्याला फक्त खायचे काम आहे. आपल्याला इथे कणिक पण घ्यायची, त्याच्यात तेल मीठ पण टाकायचंय, पाणी पण टाकायचंय, गोळा बनवून गोल आकाराची चपाती बनवून तिला भाजून मग खायची आहे. तर भाजताना चटके तर लागतीलच ना. चपातीचं पीठ मळताना आपल्याला कळत नाही पाण्याचा अंदाज किती येईल, काही वेळेला कमी जास्त होणारच, होऊ शकतच. मग सेम पोलीस भरतीची परीक्षा देतोय आपण, तर पहिल्या अटेम्प्ट मध्ये का नाही होऊ शकत? जर आपण मनाला ठरवलं तो होऊ शकतोच. आपण पाहिलंय बरेच जण झालेले आहेत पास पहिल्या अटेम्प्ट मध्ये देखील. त्यासाठी पाहिजे जिद्द, त्यासाठी पाहिजे मेहनत आणि सगळ्यात महत्वाचं पाहिजे पॉझिटिव्हिटी आणि स्वतःवर असलेला विश्वास. आपण माणूस असं आहोत की आपल्याला इतर मागे खेचत नाही, कधीच कोणी आपलं पाय खेचत नाही, आपण स्वतःचेच पाय आखडून घेतो किंवा कमी करून टाकतो किंवा आपणच खेचत जातो ते पाय. ठीक आहे. तर आपल्याकडे 4 विषय, आपल्याकडे कालावधी बराच होता. मग 4 विषयांचा अभ्यास तुम्हाला करायचा कसा हे तुम्हाला प्रत्येक शिक्षक सांगत आहे, 90 दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा आहे. तरी मी सांगून देते, पहिली रिव्हिजन, पहिला एकदा अभ्यास करायचा, रिव्हिजन करायची, टॉपिक वाईज प्रश्न सोडवायचे, topic wise type wise mix प्रश्न सोडवायचे, त्याच्यानंतर YouTubeचे लेक्चर अटेंड करायचे. आणि जर बॅच लावायची झाली तर तुम्ही बॅच आधी लावायची, म्हणजे जेव्हा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा अभ्यास करत असाल तेव्हाच जर बॅच लावली तर मार्गदर्शन मिळतं.
आता इथे मी बॅचचं प्रमोशन करत नाहीये, मी सांगतेय कुठेही बॅच लावा पण लावा, मार्गदर्शन प्रॉपर पाहिजे आपल्याला. इथपर्यंत गोष्टी कळल्या झाल्या. अभ्यासक्रम काय आहे कळलं, अभ्यास कसा करायचा आहे हे देखील कळलं. मग आता होतंय काय आमच्याकडनं चुका? आम्ही लायब्ररीत जातोय मॅडम, है ना, कधी जातोय कधी नाही जाते, बरं जाऊ द्या ते चालतं, पण आम्ही दररोज जातोय. घरातनं 8ला निघतोय, 8 किंवा 9ला निघतोय, रात्री 9ला बाहेर डायरेक्ट घरी येतोय. सकाळी ग्राउंडला जाऊन आलो की सकाळी 9 ते रात्री 9, या 12 तासामध्ये तुम्ही 12 तास अभ्यास करत असाल का? मला माहितीये, कन्फर्म सांगते, नाहीच, नाहीच म्हणजे नाहीच. बाजूचा व्यक्ती काय करतोय, याने कुठलं पुस्तक आणलंय, तो कितवा अटेम्प्ट असेल त्याचा, अरे तो पण माझ्या कॉम्पिटिशनमध्ये, हा तर वेटिंगवाला होता, हा पण माझ्यासोबतच राहील, हा नवीन आहे, याचं काय नाही, ह्याच्यापेक्षा माझा अभ्यास झालेला आहे, हो ना. मग जो वेटिंगवर असणार तो जर बाहेर निघाला की त्याच्या मागं मागं पळणार, अरे बाबा सांग बाबा तू कसा अभ्यास केला, मार्गदर्शन घेणार. दररोजचं नाही घेणार, एकदा घेणार, पण ते फ्रेंडशिप झाली की मग चलतोय का चहा प्यायला, चलतीये का बाहेर, जरा जाऊन येऊयात, पाय मोकळे करून येऊयात, असं नादामध्ये आम्ही 2 ते 3 तास वाया घालवतो. मग जेवणाच्या लंचला पण आम्ही तसंच करतो, है ना. ठीक आहे, मी मुलांना 12 तास अभ्यास करायला कधीच सांगत नाही, कारण होतच नाही. आपला अभ्यास हा गणिताचा 1.5 तास, बुद्धिमत्ताचा 1.5 तास, GK GS चा 1 तास, मराठी व्याकरणाचा 1 तास, असा टोटल 5 ते 6 तासाचाच अभ्यास झाला पाहिजे बस. आणि जो अभ्यास करतायत ना त्याच्यामध्ये क्वालिटी पाहिजे. असा अभ्यास करायचा आहे की मी जेवढं वाचलंय तेवढं मला कधीही विचारलं तर मला आलं पाहिजे. आम्ही काय करतो, पुस्तक पाहतो, त्या पुस्तकाचे पेजेस किती आहे, 300. माझ्याकडे दिवस किती आहे, 3. 300ला 30 ने भागायचं, एका दिवसात 10 पेजेस वाचायचे आहेत. मग आम्ही वेड्यासारखं ते पेजेस वाचायला फिरतो, नुसतं पेज वाचत जातो. हा 1 झालं, 2 झालं, 3 झालं, अरे पण काय वाचताय समजतंय? नाही समजत आहे ना. तसं नका करू, स्वतःवर गोष्टी लादायच्या नाही. ठीक आहे, माणूस हा असा आहे ना, आपण कोणी आपल्यावर गोष्टी लादल्या आपल्याला राग येतो, पण आपण स्वतःवर त्या गोष्टी लादतो ना तेव्हा ते आपण बळजबरी काम करतो, मनापासून काम करत नाही. ठीक आहे, काय सांगितलं सगळ्यात पहिला पॉइंट तुम्हाला की जेवढे मार्क तुमच्या हातात आहेत तेवढ्या मार्कांचा अभ्यास करा. त्याच्यानंतर अभ्यासक्रम सगळ्या विषयांचा माहिती आहे त्याचा अभ्यास करा. लायब्ररीमध्ये किंवा घरी कुठेही अभ्यास करत असाल तर कमीत कमी 6 तासाचा अभ्यास झाला पाहिजे, जास्तीत जास्त 8 तास, 10 ते 12 तास अभ्यास करणाऱ्या व्यक्तीचा अभ्यास नसतो तो, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात, कारण आपण पोलीस भरतीचा अभ्यास करतोय, बरोबर आहे. आता ह्या गोष्टी झाल्या की आपल्याकडे डिस्ट्रॅक्ट व्हायला अजून खूप गोष्टी असतात. फॉर एक्झाम्पल कुठल्या गोष्टी असतात ते म्हणजे आपले सण. हे जे आपले सण असतात ना, याच्यामुळे काय होतं, माणूस एक विद्यार्थी सारखं सारखं आता होळी आली, 2 दिवस जाणार, अभ्यास नाही करणार, होळी गेली मग गुढीपाडवा, मला छान कपडे घालायचे, मिरवणुकीमध्ये जायचंय, प्रभात फेरीमध्ये जायचंय, ढोलच्या इथे जायचंय, फोटो काढायचे, लाईव्ह करायचे, ह्या गोष्टी त्या गोष्टी करायच्याच आहेत. ते झालं की थोडासा कुठेतरी गॅप येईल, पण पावसाळा येतो, मग गणपती बाप्पा येतात, मग गेले 10 दिवस, मग दसरा येतं, मग रंगेबिरंगी कपडे घाला किंवा काही कुठे ते गेले 10 दिवस, मग दिवाळी आली, परत गेले दिवस, मग कुठे अभ्यासाला लागलो, मग आला मकर संक्रांती, मग पतंग उडवायच्या कामाला. ह्या सगळ्या गोष्टी आपण कंटिन्यू करत जातो. एक वर्षभर मी हे म्हणत नाही सण पूर्णपणे बंद करा, स्वतःवर कंट्रोल करा. आपली संस्कृती आहे ती, त्याच्यामुळे आपल्याला ती जपायचीच आहे. आपल्याला प्रत्येक सण असे साजरा करायचे आहेत की आपली संस्कृती देखील जपली गेली पाहिजे आणि आपलं जे आहे ना मनातून की हा मला सण साजरा करायचा ते सुद्धा परिपूर्ण झालं पाहिजे. ठीक आहे. सण साजरा करणं म्हणजे काही दिवस वाया घालवणं असं नसतं. काही तासात पण माणूस सण साजरा करू शकतो आणि आपल्या आपल्या गोष्टीला सुरुवात करू शकतो. मग आता होळी आहे, होळीमध्ये मुलींचं काही ठीक आहे, घरच्यांना सांगून द्या एक भरती होईपर्यंत मला तेवढं सपोर्ट करा. मुलांचं काही एवढं काम नसतं, ठीक आहे. पुरणपोळी वगैरे करायचं काम आईचं असतं, ठीक आहे. होळीचा दिवस वाया जाऊ नका. संडे आहे, संडेला रेस्ट घेताना पण होणार काय, रंगपंचमी धुलीवंदनचा एक दिवस तुमचा जाणार, त्यामुळे संडेचा अभ्यास करायचा. जेव्हा तुम्हाला असं वाटतंय ना माझा एक दिवस जाणार आहे, घरी लग्न आहे, लग्न कार्य आहे, कुठे जायचं आहे, होतात, मग आठवड्यातनं 6 दिवस अभ्यास जर झाला असेल तर काहीच अडचण नाही. तुम्ही एक्स्ट्राचा जो दिवस असतो तो कुठेही कसाही सेलिब्रेट करा, पण 6 दिवस 6 ते 8 तास अभ्यास जर होत असेल तर पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला खाकी मिळवून देणारं कोणीच थांबवू शकणार नाही, मिळणारच आहे 100%. सातत्य सगळ्यात महत्वाचं. सातत्य जोपर्यंत माणसामध्ये येत नाही तोपर्यंत गोष्टी घडत नाही. बरं, हे झालं. अजून एक गोष्ट, लायब्ररीमध्ये बसलो तेव्हा मला कळलं, काय कळलं की टेलिग्रामवर खूप गोष्टी कळतात. टेलिग्रामवर सगळ्या महत्वाच्या गोष्टी कळतात का रे? नाही ना. टेलिग्रामवर काही गोष्टी अशा देखील कळतात की ज्याच्यामुळे तुमचं मन विचलित होतं, तुमचं लक्ष भरकटून जातं, तुमचे विचार बदलायला जातात. आता भरती येणार का नाही, किती दिवस तर हेच चाललेलं, मॅडम भरती येईल की नाही, भरती येईल की नाही. आम्ही सांगायचो भरती येणार आहे आणि तेव्हा तुम्ही फक्त असेल अरे बापरे आली पण का भरती, माझी तर काहीच तयारी नाहीये. हेच होतंय तुमच्यासोबत, हे झालंय तुमच्यासोबत. आता पण विद्यार्थ्यांचं काय माइंडसेट आहे, मॅडम ग्राउंड कधी होईल, मॅडम लेखी कधी होईल, मॅडम आमच्याकडे किती दिवस आहे. अरे बाबा, जो दिवस आहे आता तो तर घे, पुढचे दिवस कोणी सांगितलेत आपल्याला माहितीये का? नाही माहिती ना. आता उद्या आपलं मरण येईल हे आपण सांगू शकतो का? नाही. आपलं मरण आणि ती पोलीस भरती सारखीच, सांगू शकत नाही कधी येणार आहे ते. एक वेळेस काही दिवसानंतर आपल्याला कळेल तरी पोलीस भरती या या तारखेला आहे, मरणाचं तर ते पण नाही सांगू शकत आपण, हो ना. मग टेलिग्रामवर काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत.
महत्वाच्या गोष्टी, हे ग्रुप जॉईन करा, ते ग्रुप जॉईन करा. टेलिग्रामवर अजून येतं की व्हॉट्सअपसाठी नवीन ग्रुप बनवलेला आहे. जे लोक या ग्रुपला जॉईन करतील ते लोक नक्कीच पोलीस भरती होतील. त्यांना वेळेचं नियोजन देतो, त्याला टेस्ट सिरीज पाठवतो, त्याला या गोष्टी देतो, त्या गोष्टी देतो आणि फक्त 256 किंवा इतके इतकेच व्यक्ती आम्ही घेणार आहोत. नंतर टेलिग्रामचा ग्रुप बंद होणार. असं करून माझा विद्यार्थी तिथे पण पळत सुटतो. मग त्या ग्रुपचे मेसेज येणार, आम्ही वाचणार, ते म्यूटवर ठेवणार, पण तरीही आम्ही वाचणार. हो ना. आपण अभ्यास करतो ॲज अ ॲस्पिरंट्स, आपण सगळ्यात जास्त लक्ष आपल्या अभ्यासावर नाही देत. आपण लक्ष देतो परीक्षा केव्हा येणार, मग वय वाढणार की नाही, मग मराठा आरक्षणचं काय होणार आहे, मग आम्ही फॉर्म कुठल्या जिल्ह्यामध्ये भरायचं, मग या जिल्ह्यामध्ये जागा तर कमीच आहे, मग गडचिरोलीला तर आम्ही फॉर्म टाकू शकत नाही. अरे एकच जागा पाहिजे ना तुम्हाला, एकच पाहिजे की नाही? तुमची तुमची एकच जागा पाहिजे तुम्हाला. अभ्यास तुम्ही केलाय म्हणताय, तुम्हाला इतरांचं काय घेणं देणं आहे? सेम 97 मार्क आहेत ना रे हातात, 3 मार्काचा कशाला विचार करताय? एक जागा आहे ना रे हातात, इतर गोष्टींचा कशाला विचार करताय तुम्ही? याचपासनं विचार करणं बंद. टेलिग्रामचा वापर सगळ्यात कमीत कमी करणार. राहिली गोष्ट ते झालं. मग आता आम्ही काय करणार? तुम्ही म्हटलंय मॅडम युट्यूबचे लेक्चर बघा, आम्ही अख्खं युट्यूब पालथं घालणार आहे, ते युट्यूब सगळं पालथं घालू आम्ही, गरजच नाहीये. tikkar मराठीवर तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर्स देत आहोत आम्ही. सर्व विषयांचे लेक्चर लाईव्ह होत आहेत, त्याचं विश्लेषण भेटतंय. दररोज तुम्ही एकेका विषयाचे 25 प्रश्न सोडवताय, त्याच्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर भेटतंय. मग आता मला सांगा, tikkar मराठीवर मॅरेथॉन देखील भेटतंय. मग आता ह्या सगळ्या गोष्टी भेटत असताना एवढं सगळं ताटामध्ये चांगलं वाढलेलं आहे तरी आम्ही बाजूच्या ताटाकडे बघणारच. त्याला एक गुलाबजाम एक्स्ट्रा दिला का? अरे तुझ्याकडे चांदीचा ताट आहे बाबा, तो स्टीलच्या ताटामध्ये खातोय. पण नाही, नाहीच हो ना. मग आता मी सांगते तुम्हाला, हा फक्त व्हिडिओ क्रमांक पहिला आहे, भाग 1 आहे. भाग दुसऱ्यामध्ये मी तुम्हाला टाइम टेबल देणार आहे. टाइम टेबल काय असेल, ज्यामध्ये तुमचं लेखी प्लस ग्राउंड म्हणजेच काय, तर मैदान प्लस तुमचा अभ्यास याचं नियोजन कसं असावं, डेली रुटीन, किती वाजता उठायचंय. आता याच्या पुढचे काही दिवस मी खरंच म्हणेल काही दिवस ऐका, मी सांगत नाही रोजच ऐका, काही दिवस ऐकून बघा. इथे उभं आहोत म्हणजे काहीतरी एक्सपिरियन्स आहे, कितीतरी ठेच खाल्लेले आहेत, कितीतरी खड्ड्यातून वर उठून आलेलो आहोत, है ना. त्यामुळे फक्त वाटतंय म्हणून बडबडत चाललोय अशा गोष्टी नाहीत. त्याच्यामुळे काही पुढच्या आता 19 तारखेला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते, अभ्यासाचं नियोजन, त्यामध्ये डेली रुटीन असेल, ग्राउंडचं पण आणि अभ्यासाचा किती तासाचा अभ्यास करायचा आहे त्याचं पण 6 किंवा 8 तासाचा टाइम टेबल देते. सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करून देते. फक्त मला हवंय तुमच्याकडनं एक खाकीवरचा फोटो, ठीक आहे. मला पण स्टेटसला ठेवायचा आहे शेवटी, मला पण tikkar मराठीवर झळकवायचं आहे तुम्हाला, ठीक आहे.
तर आता जेवढ्या गोष्टी मी सांगितल्या त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या हातामध्ये जेवढे मार्क आहेत तेवढाचा 100% अभ्यास करून घ्यायचा की तेवढे मार्क मिळालेच पाहिजे. ग्राउंडमध्ये तुमचा मार्क कुठे जातोय तिथे पहा. ग्राउंडमध्ये तुम्हाला 45 प्लस, 40 ते 45 प्लस गेलेच पाहिजे. लेखीमध्ये तुम्हाला 90 प्लस गेलेच पाहिजे. ग्राउंडचं मी नाही सांगू शकत, पण लेखीचं मी सांगू शकते की तुम्ही जीके थोडासा अभ्यास कंटाळता, पण जिथे तुम्ही तुमचं कसं आहे की तुम्हाला जो विषय आवडतो त्याचा तुम्ही जास्त अभ्यास करता, जो विषय तुम्हाला आवडत नाही त्याचा तुम्ही अभ्यास कमी करता. आता पेपर सेट करणारा काही म्हणणार नाही, हिला ना मराठी व्याकरण आवडतं, आपण मराठी व्याकरणाचे 50 प्रश्न देऊ, याला ना जीके कमी आवडतं मग जीकेचे प्रश्न 2च देऊ, असं असतं का? नाही ना. एक 20 ते 25 प्रश्न प्रत्येक सब्जेक्टचे आहेतच, प्रत्येक विषयाचे आहेतच. प्रत्येक विषयाला वेटेज सेम आहे, म्हणजे प्रत्येक विषयाला महत्व सेम देणंच आहे. जीकेला जर खाली पाडलात तर जीके आपल्याला खाली पाडेल. जीकेचा सराव जास्तीत जास्त प्रश्न सोडवून करा, जमेल तुम्हाला. एखादा विषय कमी आवडतोय तर त्याचा अभ्यास बंद करू नका, त्याचा अभ्यास कमी करा. जर तुम्हाला मराठी व्याकरण आवडते, 1 तासाच्या ऐवजी पाऊण तास करा, है ना. पण जीके हार्ड जाते, 1 तासाच्या ऐवजी 1.25 तास करा. आपल्या हातामध्ये आहे सगळ्या गोष्टी, तराजूमध्ये एका मापात पाहिजे. एक वर एक खाली असलं की आपलं पण एक पाय हिथं आणि एक पाय हिथं असतो, आपण लेवलला येत नाही. ओके, मग आता काय काय गोष्टी करायच्या आहेत? सगळ्यात पहिले हातात जेवढे मार्क आहेत तेवढा सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे, 100% आपल्याला आलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, अभ्यासक्रमाचा तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट, कारण शोधा बंद करा. कारण शोधणं किंवा कारण काय काय असू शकतात याचा विचारही करायचा नाही. चौथी गोष्ट, टेलिग्रामचा वापर कमी करा, पूर्णपणे बंद करा म्हणणार नाही, कमी करा. एखादं जर मॉक टेस्ट देत आहेत, ठीक आहे, मॉक टेस्ट घ्या फक्त, बाकी तुम्ही तुमचं सोडवू शकता. 10-10, 15-15, 20-20 मार्काच्या मॉक टेस्टसाठी वेळ वाया घालवू नका. टेलिग्रामवर बरेच जण असे आहे की दिवसाला 5 प्रश्न टाकतात, तुम्ही त्या 5 प्रश्नासाठी देखील तो ग्रुप जॉईन केलेला असतो, तसं नका करू. लिमिटेड ग्रुप ठेवा, लिमिटेडच लोक ठेवा, जिथे तुम्हाला वाटते की जवळजवळ 90% माहिती खरी सांगितली जाते आणि दिशाभूल केली जात नाही, असेच फक्त ग्रुप जॉईन करा. मित्रामित्रांचे ग्रुप असतील बंद करा, ते आपल्या सोबत आहेत ना, म्हणजे त्यांची आणि आपली स्थिती सेम आहे. ओके, जर का ते पोलीस झाले असतील, जर का त्यांचं स्वप्न पूर्ण झाले असेल तर मग आपल्यामध्ये कुठेतरी गॅप असू शकतो, ते आपल्या लेवलला आहे त्याच्यामध्ये आपला ग्रुप बनू शकत नाही. त्याच्यानंतर स्वतःवर ट्रस्ट ठेवा, स्वतःला मागे खेचू नका, स्वतःवर जबाबदारी लादू नका आणि भरकटायचं काम बंद करायचं. समजल्या सगळ्या गोष्टी? तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्यासाठी डेली रुटीन घेऊन येणार आहे, नक्कीच फायदेशीर असेल, माझे शब्द आहे, खोटं बोलणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंटमध्ये सांगायचं व्हिडिओ कसा वाटला ते. आज थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, have a great day.